म्हटले हा. आपण मला ओळखत नाही म्हटली तू? नाही. अगं आपण बरोबर एका शाळेत होतो, शाळा बरोबर शिकलो, आपण क्लासमेट आहोत. यशोदा मैया म्हणे बाई मी शाळा शिकली नाही, ही क्लासमेट माझी कोण आली? कारण परिचय काढायचा असेल, ओळख काढायची असेल, जवळीकता माणसाला जर निर्माण करायची असेल तर माणूस ओळखीच्या माध्यमातून त्याच्यापर्यंत पोहोचतो होतो. जवळून कुठून तरी ओळख काढत असतो. हिला आता घरात जायचं, कुठं आहे तुझा कृष्ण? माझा कृष्ण झोपलेला आहे. तुझ्या कृष्णाला भेटण्याकरता आली मी, पाहण्याकरता आली, काल येता आलं नाही म्हणून आज आली. नाही बाई, माझा कृष्ण झोपलेला आहे, त्याला मी आता जाग करणार नाही, तुम्ही नंतर या. भगवंतानी डोळे बंद केले. डोळे का बंद केले? की देव वासनेचं तोंड आपल्या मुखाने डोळ्याने पाहू इच्छित नाही. डोळे बंद केले. कृष्ण परमात्मा म्हणतात, काय पागल आहे माझी आई, किती वेडी आहे माझी आई. अरे सकाळी सकाळी बोवणीच्या वेळेला गिराईक चालून माझ्या घरी आलं, आणि शक्यतो माणूस बोवणीचं गिराईक वापस जाऊ देत नाही. दोन पैसे कमी आले तरी चालतील, पण बोवणीचं गिराईक पहिले माणूस करत असतो. भगवान परमात्मा म्हणतात माझी आई पागल आहे, सकाळी सकाळी चालून घराकडे आली आणि माझी आई आतमध्ये येऊ देत नाही. मग आता म्हटले थोड्या वेळ थांबा. परिचय इकून तिकून काढला, आतमध्ये गेली, आतमध्ये बसली. यशोदा मैया म्हणे माझा कृष्ण उठेपर्यंत मी तुम्हाला चहा पाण्या नाश्त्याची व्यवस्था करते. ठीक आहे म्हटले, चहा पाण्या नाश्त्याची व्यवस्था होईल. आतमध्ये गेली, तेवढ्यात पुतना मावशीनं पाळण्यातला कृष्ण आपल्या मांडीवर घेतला. मांडीवर घेतलेला कृष्ण आपला पदर त्याच्या शरीरावरनं झाकला आणि आपलं स्तन भगवंताच्या मुखात दिलं. भगवान परमात्म्याने दूध दूध प्राशन केलं. रक्त प्यायला ज्या वेळेला सुरुवात झाली त्यावेळेला जोर जोरानं पुतना मावशी कल्लोळ करायला लागली, कृष्णा सोड, कृष्णा सोड, कृष्णा सोड. कृष्ण म्हणे मावशी मी कुणाला पकडतच नाही, पकडलं तर सोडत नाही. कृष्णा सोड, कृष्णा सोड. आता पूर्ण शरीरातलं रक्त आटायला सुरुवात झाली. विष प्राशन भगवंतानी केलं. ती आदिल्या अवतारातली रत्नमाला आता पुतना म्हणून स्तनात विष घेऊन भगवंताला मारण्याकरता आली. पण देव किती दयाळू आहे, देव किती उदार आहे, देव किती कृपाळू आहे की त्या पुतना मावशीचा सुद्धा देव तिला सुद्धा मुक्ती आणि मोक्ष देतो. असं करता करता भगवान परमात्म्याच्या ठिकाणाहून त्या पुतना मावशीनं उड्डाण केलेलं आकाशात असताना कंसाच्या हदीत येऊन पडते तर सर्व नगरीमध्ये त्याच्या सुगंध पसरला होता. मथुरेमध्ये कशाचा सुगंध होता? त्या पुतनेला, वासनेला भगवंताचा स्पर्श झाला तर तिच्याही शरीराचा सुगंध पसरला आणि तिला सुद्धा देवाने मुक्ती आणि मोक्ष दिला. एवढा माझा देव दयाळू आहे, एवढा देव माझा कृपाळू आहे, एवढा देव माझा उदार आहे. जी स्तनात विष घालून देवाला मारण्याकरता आली तिला जर देव मुक्ती आणि मोक्ष देतो तर तुम्हा आम्हाला देव मुक्ती आणि मोक्ष का देणार नाही? कल्पना करा. अशा वेळेला यशोदा मैया धावत पळत इकडे तिकडे गेली. बलराम दादाला विचारते, कृष्ण कुठं आहे, कान्हा कुठं आहे? थोडी आवाजाची लेवल वाढवावं, दोन दोन आमच्या मागे कथा आहे, थोडं आवाज थोडा द्या, असा सहज आवाज निघला पाहिजे. ज्या वेळेला भगवान परमात्मा कुठं आहेत म्हटल्याबरोबर यशोदा मैया जाते आणि भगवान परमात्मा रडायला परत लागतात, काही केल्या शांत होत नाही. तेव्हा यशोदा मैया म्हणते, अरे जा आणि त्या राधेला बोलवा. राधेला बोलवा म्हटलं की भगवान परमात्मा शांत होतात आणि तिथून पुढे भगवंताच्या बाललीलेला सुरुवात होते. लक्षात ठेवा, सुंदर अशी भगवंताची बाललीला तुम्हा आम्हाला पाहिजे आहे. सगळ्यांनी हात वर करून हाताने टाळी आणि मुखाने सुंदर असं चिंतन करायचं आहे. हरी
राधे राधे गाऊं मैं सदा, राधे राधे गाऊं मैं सदा, राधे राधे मैं गाऊं सदा, राधे राधे मैं गाऊं सदा,
राधे गाऊं सदा,
राधे राधे गाऊं मैं सदा,
हरि बोल,
राधे राधे गाऊं मैं सदा, राधे राधे गाऊं सदा, राधे राधे गाऊं सदा,
जय हो श्रीराम,
राधे राधे गाऊं मैं सदा,
जय हो।
राधे गाऊं मैं सदा, राधे राधे गाऊं सदा, किशोरी मैं गाऊं सदा,
राधे राधे।
जय हो श्री राधे. टाळी भजन.
राधे राधे मैं गाऊं सदा, किशोरी मैं गाऊं सदा. राधे राधे गाऊं मैं सदा, किशोरी गाऊं मैं सदा.
राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे. राधे
टाळी टाळी भजन.
कृष्णा कृष्णा राधे राधे, राधे श्याम राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे. राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्यामा श्याम श्यामा राधे राधे.
हरि बोल. बोलिये वृंदावन बिहारी लाल की जय. दशमस्कंदाच्या उत्तरार्धामध्ये भगवंताच्या बाललीलेला सुरुवात होते. भगवंताची बाललीला ही अत्यंत महत्वाची आहे. शुक महाराज राजा परीक्षितीला सांगतायत की भगवंताची बाललीला श्रवण करायची आहे, महाराज ती बाललीला आम्हाला सांगा. त्यावेळेला महाराज आपल्या अधिकारी वाणीतून भगवंताची ही जी बाललीला आहे, हे बन बन बाललीला आहे, ही प्रत्येकाच्या कानाकानापर्यंत पोहोचणं अत्यंत गरजेचे आहे. जी शुक महाराजांना सांगतायत तीच तुम्हा आम्हाला या ठिकाणी श्रवण करण्याकरता मिळते. ज्यावेळेला भगवान परमात्मा रांगायला लागले, रांगत असताना भगवंताचा स्पर्श मातीला व्हायचा तर ती माती सुद्धा पवित्र व्हायची. नामा म्हणे आम्ही पायरीचे चिरेवरी संत हिरे पाय देती.
काही दगडाचा देव होतो, काही दगड मंदिराला लागतात, काही दगड मंदिराच्या पायरीला लागतात, पण भगवंताचा स्पर्श ज्या मातीला व्हायचा ती माती सुद्धा पवित्र व्हायची. भगवान परमात्मा हळूहळू मोठे व्हायला लागले, भिंतीचा आधार घ्यायला लागले आणि भिंतीचा आधार घेऊन भगवान परमात्मा चालायला लागले. चालता चालता भगवंताच्या पायात पैंजण असायचे, कमरेला साखळी असायची, डोक्यावर मुकुट असायचा, मोराचा पंख असायचा, कुरळे केस, गोंड चेहरा असायचा. बलराम दादा खेळण्याकरता निघाले तर भगवान परमात्मा बलराम दादा बरोबर भिंतीचा आधार घेऊन चालायचे. चालता चालता जे पायात पैंजण असायचे ना, ते पैंजण वाजायचे, त्या पैंजणाची सुद्धा बातमी बनायची. मोठ्या माणसाचे काम मोठी असतात. गरिबांना कितीही करू द्या, गरिबाचं नाव नसतं. एखाद्या आमदार साहेबाचा गुडघा जरी दुखायला लागला तर पहिले पेपरला हेडलाईनला बातमी येते, साहेबांचा गुडघा दुखत आहे. शेतकरी आत्महत्या करून मेला तरी त्याची हेडलाईनला कधीच पहिल्या बातमी येत नाही. गरिबाने कितीही करू द्या, गरिबाचं नाव नसतं. खऱ्या अर्थाने तुम्ही आम्ही आज जिवंत आहोत तर ते फक्त आणि फक्त माझ्या अन्नदात्या शेतकऱ्याच्या भरोशावर जिवंत आहोत. त्यांचं जर माळवं नाही पिकलं, त्यांच्या शेतात जर काही धान्य नाही पिकलं, त्यांचं धान्य मुंबई, पुणे, नागपूर, नांदेड मोठमोठ्या सिटीच्या ठिकाणी नाही गेलं तर ते काय कंपनीत तयार झालेले नट बोल्ट खाणार आहेत का? जगाच्या पाठीवर पहिला हा देश कृषी प्रधान देश आहे. या कृषी प्रधान देशामध्ये खऱ्या अर्थाने पहिला राजा जर या देशातला कोण असेल तर तो म्हणजे माझा शेतकरी राजा आहे. शेतकरी राजा. तुम्ही बघा, सकाळी चार वाजता शेतकरी उठतो, खांद्यावर नांगर घेतो आणि हाकण्याकरता शेतात जायचे. मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती, मेरे देश की धरती. हम्म, आ, ओ, आ, ओ.